मायबाप, पैसाच जर कमवायचा असेल ना, येन केन प्रकारे कुठल्याही पद्धतीने आम्ही पैसा कमवू शकतो, पण तो पैसा, ते धन आम्हाला समाधान ठेवेलच की नाही याची गॅरंटी नाही. पैसा आम्ही कुठल्याही पद्धतीने कमवू शकतो हो, पण दुसऱ्याचा तळतळाट घेऊन आलेला आमच्या घरामध्ये पैसा कधी आम्हाला समाधान देऊ शकेल? कधीच नाही. मेरे नाथ, दुसऱ्याचं घर बर्बाद करून जर आम्ही पैसा कमवला तर ते पैसा आम्हाला कधी सुखी ठेवू शकत नाही. आणि जे घामाचं आहे ते कुणाची हिंमत नाही, आमच्या जवळचं कोणी नेऊ शकत नाही. म्हणून कष्टाचा असावा. मेरे नाथ, अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. माझ्या भगवंताने जे आमच्या नशिबात दिलं ते कोणी नेऊ शकत नाही, आणि जे नशिबात नाही ते काही केल्या मिळवू शकत नाही. आमच्या नशिबाचं कितीही दुश्मन असू द्या, कितीही आमच्याबद्दल वाईट चिंतन करू द्या, पण जर आमच्या नशिबामध्ये असेल तर आमच्या नशिबामधलं कोणी खाऊ शकत नाही. आणि जर आमच्या नशिबातच नसेल तर ते काहीही केल्या कोणी नेऊ शकत नाही. कसं नेऊ शकेल? म्हणून ज्या महात्म्याने आयुष्यामध्ये पैसा कमवला नसेल, धन कमवलं नसेल, गरीब परिस्थिती असेल, पण आपल्या लेकराला सुसंस्कारिक बनवलं, याच्यासारखं धन या जगाच्या पाठीवर दुसरं कोणतंच नाही. हं? एक वाक्य बोलू, संसारामध्ये कोण मान कोणता माणूस सुखी आहे, कोणता परिवार सुखी आहे, कोणते मायबाप सुखी आहेत? संसारामध्ये कोणते मायबाप सुखी आहेत? हो, ज्यांनी गाडी गुडी बंगला एवढं मोठा ऐश्वर उभं केलं ते माता पिता? मुळीच नाही. अरे एवढा मोठा बंगला आहे, एवढा मोठा बंगला बांधला, एवढ्या मोठमोठ्या गाड्या आहेत, एवढा मान आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, म्हणजे ते फार सुखी समजताय? मुळीच नाही. अरे एक वेळेस खाण्याकरिता काही नसू द्या, घरामध्ये अन्नाचा कण नसू द्या, राहण्याकरिता ती कुडाची झोपडी असू द्या, झोपडीमध्ये राहणारा व्यक्ती सुद्धा सुखी असू शकतो, बंगल्यामध्ये राहणारा तेवढा दुखी असू शकतो. याचं कारण काय? कोण सुखी आणि कोण दुखी? ऐका माय बाप, एवढा मोठा बंगला आहे, लाखो करोडो अरबो खरबो रुपयाची प्रॉपर्टी आहे, मान आहे, प्रतिष्ठा आहे, सर्व गोष्टी आहेत. रस्त्याने जर चालला तर पैशाच्या जोरावरती लोक सेठ म्हणतात, सलाम करतात. पण घरी आल्यानंतर स्वतःचा मुलगा उलट बोलतो, ढाब्यावर जाऊन दारू पिऊन येतो, नको नको ते खातो, खाऊ नाही ते खातो, नको ते कृत्य करतो. मायबाप घरी आलेले माता पिता त्यांना समाधान असेल का? एवढी प्रॉपर्टी असताना सुद्धा जर मुलं आमचे आमच्या समोर आम्हाला उलट बोलत असतील आणि नको ते खाऊन येत असतील, नको ते पिऊन येत असतील, ते माता पिता समाधान मुळीच नाही. आता उलट बघा, झोपडीमध्ये माझा वारकरी असू द्या, पत्राचं घर आहे, अरे पाऊस जर पडला तर अर्ध पाणी घरामध्ये गळतं. महाराज चार चार दिवस चूल पेटत नाही, उपवासी राहावं लागतं. पण तेही बिचारे गरीब माता पिता जेव्हा घरामध्ये येतात, अरे वीस बावीस पंचवीस वर्षाचा मुलगा आपल्या माता पित्याला पाहतो आणि आपल्या माता पित्याला म्हणतो, बाबा खूप कष्ट केले, आता तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही, आता तुम्ही बसा बाबा, मी कमवून आणतो. आजपर्यंत तुम्ही आम्हाला जगवलं, आता आम्ही तुम्हाला जगवतो. बाबा आता कष्ट करायचे नाही बाबा. खुर्चीवरती घरामध्ये पोत्यावरती बसवतो, आपल्या पित्याचे चरण दाबतो. अरे रोज उठल्यानंतर आपल्या मायबापाचं दर्शन घेतो, एक शब्दाने सुद्धा दुखवत नाही. त्या मायबापासारखा सुखी या जगाच्या पाठीवर दुसरा कोणीच नाही. कोण आहे दुसरा सुखी? म्हणून ज्या महात्म्याने आयुष्य घालवलं परमार्थामध्ये, नसेल कमावला पैसा, पण आपल्या पुत्रा पुत्रावरती संस्कार मात्र फार गोड दिले, संस्कार छान दिले, आणि म्हणून कदाचित त्यांच्या हातून एवढं मोठं कार्य घडतंय. या वर्षी मोठ्या आनंदाने श्रीमद भागवत कथा होते. मी पहिल्या दिवशी बोललो बोलून गेलोय. मेरे नाथ सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. प्यारे मेरे गोपाल की कथा हर कोई करना चाहता है लेकिन वही कर पाता है जिस पर मेरे कन्हैया की कृपा होती है, मेरे श्री जी की कृपा होती है. ये हर किसी की बस की बात नहीं है. त्यांच्या मनामध्ये संकल्प येणं हेच आमच्या अभंग बाबांचा आशीर्वाद आहे. आज हा किमान माझ्या मते पंधरा ते वीस लाख रुपये खर्च असावा, बरोबर? किमान पंधरा ते लाख रुपये खर्च असावा. आणि एवढा खर्च कुणाकडनंही एक रुपया न घेता एकटे आमचे माधवराव करतात. एकट्या महात्म्याच्या मनामध्ये येतं, त्यांनी त्यांचा भाव प्रगट केला. फार गोड वाटलं महाराज. माझ्या मनामध्ये आलं, सहज मी माझ्या पत्नीकडे गेलो, पत्नीला विचारलं, का गं माझ्या मनामध्ये आलंय भागवत कथा करायची. आमच्या ताई साहेबांनी सांगितलं, अहो आपली परिस्थिती अशी आहे, कथा करणं एवढं सोपं आहे. बोलले नाही, माझ्या मनामध्ये बघूयात काय होईल, करायचं तर आहे. पती पत्नीचं सहमत झालं. संसाराचा गाडा एकट्याचा नसतो, संसाराचा गाडा दोघांचा असतो. ज्याची पत्नी अनुकूल आहे, वाक्य व्यवस्थित आहे का, ज्याची पत्नी अनुकूल आहे त्याचा संसार थाटात आहे. ज्याची पत्नी अनुकूल आहे त्याच्या संसाराचा गाडा व्यवस्थित आपल्या ध्येयापर्यंत पोहोचलेला आहे. आणि ज्याची पत्नी अनुकूल नाही त्याचा गाडा मध्येच पलटी केव्हा होईल सांगता येत नाही.
संसार हे दोन चाकावरती संसार नावाचा रथ चालतो मा. या संसार रूपी नावाला दोन चाकं आहेत, या संसार रूपी रथाला दोन चाकं आहेत. दोन्ही चाके जर सारखे असतील तर गाडा व्यवस्थित सुरळीत चालतो आणि एक कमी जास्त जर असेल तर गाडा डगमगत असतो. तो गाडा कधी पलटी होईल सांगता येत नाही. अजून एक वाक्य बोलून जातो. मेरे नाथ, खरा हुशार माणूस कोण, खरा समजदार कोण आहे सांगू? खरा शहाणा माणूस कोण आहे सांगू? समझदार किसे कहते हैं प्यारे? अगर ये संसार रूपी गाड़ा ठीक से चलाना चाहते हो मेरे नाथ, अपना संसार अगर ठीक से चलाना चाहते हो तो एक तो समझदार होना चाहिए, एक को तो समझदार होना चाहिए. और जानते हो सबसे बड़ा समझदार कौन है? अगर पत्नी लड़े और पति भी लड़े, ये कहे हम सही है, आप कहोगे हम सही है, आप कहोगे हम सही है, आप कहोगे हम सही है. तुम्ही म्हणाल मी बरोबर, माझं बरोबर, तुम्ही म्हणाल माझं बरोबर. दोघे एकमेकाला भांडायला लागले, माघारी घ्यायलाच तयार नाही. समजना गाडा कब पलटी होगा समझ नहीं आएगी. एकाला तर समजदार बनावं लागेल. अरे अगर पत्नी कहे अरे हम हम सही है, आप झूठे हो, और पत्नी कहे अरे भाग्यवान चल तू सही, हम झूठे हैं, अब तो ठीक है. इसमें समझदार कौन बना प्यारे? जर पती म्हणत असेल, पत्नी म्हणत असेल माझं बरोबर, तुम्ही चुकता बार बार, अरे तुमच्यामुळेच भांडण होतं, तुमचं चुकलं, मी बरोबर आहे. आणि या स्थितीमध्ये जर पती म्हणत असेल अरे जाऊ दे, तुझंच बरोबर, माझं चुकलं, सॉरी, मलाच माफ कर, जर पत्नी म्हणत असेल तर यामध्ये खरा समजदार कोण आहे? जो माघारी घेतो आणि जो म्हणतो माझं चुकलं, मीच मूर्ख आहे, तुझ्याशी भांडलो, तुझं बरोबर आहे, तू योग्यच असते, मीच चुकीचा आहे. याच्यात बरोबर पती ठरला ज्याने माघार घेतली आणि चुकीची ती पत्नी ठरली जिने आपला ॲटिट्यूड कायम ठेवला. इसलिए मां संसार का गाड़ा चलाना चाहते हो ना तो कभी तो झुकना चाहिए. ध्यान से सुनना प्यारे. अगर इस संसार रूपी इस रथ को चलाना चाहते हो ना प्यारे, इस संसार रूपी रथ को ठीक से चलाना चाहते हो ना तो झुकना शिको. जर आमचा पती रागामध्ये आला तर त्याच्यावरती डोक्यावरचा पदर कमरेला नाही खोसायचा. तो जर रागात असेल, आम्हाला जर शिव्या देत असेल तर शांत चित्ताने ऐकून घ्या.
एकही शब्द बोलू नका. शब्द सर्वात मोठे घातक शस्त्र आहेत, सर्वात मोठे घातक बाण आहेत. तो तीर असणारा बाण जर हृदयामध्ये लागला तर त्याचा घाव भरतो, पण शब्दरूपी जर बाण हृदयामध्ये लागला तर आयुष्यभर तो घाव भरत नाही. म्हणून बोलायचं नाही, मग शांत बसायचं. आणि पतीचं बोलून झालं, त्याचा राग शांत झाला, त्याला थंड पाणी प्यायला द्यायचं, जेवायला विचारायचं. तो रागामध्ये पाणी पिणार नाही, जेवण नको म्हणेल, अरे फेकून दे चुलीत म्हणेल, तरी सुद्धा त्याला बार बार विनंती करून प्रेमाने जेवू घालायचं. दुसऱ्या क्षणाला जर पती नाही शांत झाला तर मला बोला. अरे बिचाऱ्याला वाटेल मी एवढा बोललो तरी सुद्धा ही माऊली एक शब्द उलट बोलली नाही. अरे जी एवढी गाईसारखी गरीब राहते तिच्यावरती मी अत्याचार करतो. मायबाप तिथनं पुढे तो माणूस, तो पती कधीच आपल्याला वाईट शब्दाने सुद्धा बोलणार नाही. ही ताकद आहे विनम्रतेमध्ये. इसलिए झुकना सीखो. आणि भाऊ माझ्या मित्रांनो, जर कधी पती आमच्यावरती रागावली, भलेही आपल्याला माहिती आपली चुकी नाही, चुकी तिचीच आहे, पण तरी सुद्धा जर ती आपल्याला भांडत असेल तर बाह्या मागं नाही सरायच्या. हा, बरेच लोक म्हणतात मला बोलते एका टपूत आडवी पाडतो, झाला सं झालं संसाराचं वाटोळं. ऐका आता, जरी तिची चुकी असेल, आपली चुकी नसेल आणि ती जर भांडत असेल तर शांत चित्ताने ऐकून घ्या. तिला काहीच बोलायचं नाही, फक्त हाताची घडी करायची, तिच्याकडे बघत राहायचं हं? आणि स्मित हास्य करायचं. बघा किती सोपं आहे. प्रॅक्टिकल प्रॅक्टिकली करून बघा. बिचारी जर भांडत असेल ना, फक्त बघायचं आणि स्मित हास्य करायचं. ती जोरात म्हणेल, काय हसता, काय दात दाखवता, काहीच बोलायचं नाही. परत थोडंसं स्मित हास्य करायचं आणि एकच वाक्य बोलायचं, का ग तू अशी तर फार सुंदर दिसतेस, पण जेव्हा रागावतेस ना तेव्हा जास्तच सुंदर दिसतेस. आहा, अरे आमचं भांडणच मिटलं. आगेमध्ये रॉकेल नाही, आगेमध्ये पाण्याचा पाणी ओतल्या एवढं शांतता मिळेल. ती माऊली एका क्षणात शांत होईल. एका क्षणात ती विचार करेल, मी माझ्या पतीला एवढं भांडते, मीच पागल आहे, मला नरकात जागा नाही मिळायची, माझ्या देवाला भांडते. हा आदर आमच्या मनामध्ये निर्माण होईल ना मा.
नेमकं असं नाही होत, हे इकून रागावलं ते तिकून रागावतं. म्हणून पत्नी अनुकूल असावी. ज्याला पत्नी अनुकूल मिळाली त्याचा संसाररूपी रथ योग्य मार्गाने निघाला आणि ध्येयापर्यंत पोहोचला. ज्याची पत्नी अनुकूल नसेल तो अभागी, त्याचा संसाराचा गाडा कधी मध्ये पलटी होईल सांगता येत नाही. म्हणून पत्नी अनुकूल असण्यासाठी सुद्धा नशीब लागतं. मला असं वाटतं ज्या डॉक्टर साहेबांच्या मनामध्ये आलं माझ्या अभंग बाबाची पुण्याई असेल, त्यांना पत्नीसुद्धा अनुकूल आहे आमच्या रेखाताई. ज्यावेळेस भागवतजी करायचं त्यांनी त्यांना पहिला प्रश्न केला, अगं माझी इच्छा आहे. त्यांनी सांगितलं, अगं हो आपली परिस्थिती काय. गोड त्यांचं उत्तर होतं ऐका. ते म्हणले, अगं वेडे, देवाने आपल्याला चार कन्या दिल्या, चार यज्ञ करायला करण्याचा आनंद दिला, आपल्याला चार मुली आहेत, बस प्रभूचरणी एकच प्रार्थना आहे, देवा माझ्या चार मुलींचं चांगलं होऊ दे. काय करायचं आहे आपल्याला? माझी इच्छा आहे भागवत करायची. दोघांच्या सहमतीने आज एवढा मोठा उत्सव होतो, पंधरा वीस लाख रुपये ते खर्च करतात. मी त्या दोन्ही दाम्पत्याला सांगेल, सर्व तुम्ही भक्तगण साक्षी आहात. खरंच त्यांचा श्रद्धा भाव अंतकरण स्वच्छ असेल ना, माझ्याकडनं लिहून घ्या मायबाप. इथे जर भाव श्रद्धा प्रेम असेल ना तर लिहून घ्या. जो श्रद्धेने, जो भावनेने, जो प्रेमाने करतो ना त्याच्या जीवनाचं अहित कधीच होत नाही. या व्यासपीठावरनं माझं वाक्य आहे, त्यांच्या जीवनात कधीच अहित होणार नाही. त्यांच्या चारही लेकीचं ज जशी त्यांची अपेक्षा आहे तसंच भलं होईल आणि आयुष्यभर तुमच्याकडनं बस असाच प्रभू परमार्थ करून घेऊ हीच प्रार्थना करतो. आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो. दोघांसाठी या माझ्या अभंग बाबांच्या सुनेसाठी आणि त्यांच्या पुत्रासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा.